नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. तर आपण आज बनवणार आहे चटपटीत आणि झटपट तयार होणारा सांबार. इडली म्हटली की त्यासोबत सांबार हा झालाच पाहिजे. त्यासाठी मी कुकरमध्ये एक वाटी तूरडाळ घेते. तूरडाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ, दोन ते तीन पाण्यांनी. नंतर त्यामध्ये टाकूयात आपल्या आवडीच्या भाज्या. त्यामध्ये मी टाकला एक मध्यम आकाराचा कांदा, एक मध्यम आकाराचा बटाटा, थोडासा दुधी भोपळा, टोमॅटो, एक शेवग्याची शेंग आणि त्यामध्ये टाकूयात नंतर चवीनुसार मीठ, थोडाशी हळद आणि थोडास थोडाच सांबार मसाला, जेणेकरून आपण ज्या भाज्या शिजवून घेत आहे त्यांना एक छान टेस्ट येईल. त्यामध्ये टाकूयात एक ग्लास पाणी आणि हे सर्व एकजीव मिक्स करून त्याच्यात तीन ते चार शिट्ट्या आपण करून घेऊयात. तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाला की बघा सर्व आपलं छान शिजलेलं आहे. त्यामधून आपण आता शेवग्याच्या शेंगा साईडला काढून घेऊ, कारण आपण हे सर्व मिक्स करताना शेवग्याच्या शेंगांचे सर्व धागे धागे किंवा काळ्या काळ्या त्यात होतील, त्यामुळे आपण ते साईडला काढून घेऊयात आणि सर्व एकजीव मिक्स असं करून घेऊयात. नंतर आपण आता सांबार तयार करायला घेऊयात. सांबार तयार करण्यासाठी मी गॅसवर इथं कढई गरम करण्यास ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकूयात तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकूयात फोडणीचं सामान म्हणजेच जिरा आणि मोहरी. जिरा आणि मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकूयात सांबारची आन बान शान म्हणजेच कढीपत्ता. कढीपत्ता टाकला की टाकूयात थोडासा हिंग. हिंग टाकला की टाकू थोडासा कांदा. कांदा इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचा तर नका टाकू. इथं काही काही लोक अद्रक लसूणची पेस्टचा सुद्धा वापर करतात, पण काय होतं, अद्रक लसूणची पेस्ट टाकली की सांबारा सांबार एक भा सांबाराला एक भाजीची टेस्ट येते. एकदा बिनास अद्रक लसूणच्या पेस्टचा करून बघा, खूप छान लागतो सांबार. इथं मी टाकल्या आपण काढलेल्या ते शे बाहेर काढल्या शेंगा आणि त्या आपण छान परतवून घेतलेल्या तेलामध्ये. नंतर टाकूयात मसाले. मसाल्यात आपल्याकडे जास्त काही नाही आहे, फक्त एक लाल चमचा भरून लाल तिखट, एक चमचा भरून धने पावडर, थोडीशी हळद आणि मेन म्हणजे सांबार मसाला. हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊयात आणि आपण ते सर्व मिक्स करून घेतलेलं होतं वरणासोबत डाळसोबत, ते टाकूयात. आता सर्व एकजीव मिक्स करा आणि थोडं त्यामध्ये टाकूयात पाणी, कारण हे जरा गाढं वाटते मला. सांबारची कन्सिस्टन्सी करून त्यामध्ये टाकूयात थोडं पाणी. पाण्या सांबारला छान एक उकळी येऊ देऊयात. उकळाल्यानंतर टाकूयात चवीनुसार मीठ. नंतर टाकूयात चिंचेचं पाणी. मी तर चिंच भिजत ठेवलेली होती पंधरा मिनटं पाण्यामध्ये. ते पाणी आणि गूळ, चिंचाच्या पाणी आणि गूळ याच्याने सांबारला खूप छान टेस्ट येते आणि सांबार हा हॉटेलसारखा लागतो पूर्णपणे. एकदा ट्राय करून बघा, नक्की आवडेल. तर आपला तयार आहे तिथं झटपट आणि पटकन झालेला सांबार. इडल्यासुद्धा तयार आहेत. तर घ्या मग इडल्या, टाकूयात त्यावर सांबार आणि थोडं लावूयात थोडीशी चटणी आणि घ्या खायला. चटणीची रेसिपी आपल्या चॅनलला आधीच अपलोडेड आहेत. रेसिपी आवडली असणार नक्की चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.